सुरेशजी पाचुंदकर आपण या ठिकाणी उपस्थित झालात. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनपूर्वक स्वागत. ओमकारजी सुकरे कबड्डीपटू आपण उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. प्रेक्षक गॅलरीमध्ये येऊन स्थानापन्न व्हावं.
वा, तुळशीची कुस्ती होणार. अरे बापरे, धोकादायक स्थितीमध्ये पंचांचा निर्णय ओपन टू फिनिश. 12 सेकंदामध्ये पहिल्या फेरीमध्ये विजय मिळवला न्हावरा गावच्या रोहन पैलवानाने. अभिनंदन. 33 किलो वजन गट संपलेला आहे. पहिली फेरी 38 किलो. चंद्रकांत आणि बजरंग पहिला पुकार. 38 किलो वजन गट. चंद्रकांत नरसाळे मसे रेड काशूम पहिला पुकार. बजरंग शिंदे मलठण ब्ल्यू काशूम पहिला पुकार. आलेत का? चला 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 लवकर.
अक्षय सोंडेकर व सुरेश.